नमस्कार मित्रांनो घरातल्या व्यक्तीपासून शांततेने स्वतःची सुटका कशी करावी जाणून घ्या हे आठ उपाय मित्रांनो अनेक जणांचा हा अनुभव असतो की आपल्या सर्वात जवळ असलेली लोकच बऱ्याच वेळा आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात घरामध्ये राहत असताना काही व्यक्ती सतत टोमणे मारतात अपमान करतात किंवा मानसिक तणाव देतात अशा वेळी संघर्ष आपण आपल्या मानसिक शांतीचं रक्षण करू शकतो कधी आई वडील कधी सासर माहेर कधी भाऊ बहीण कधी नवरा बायको बोलणं टोमणे नियंत्रण ठेवण्याची सवय कायम चुका काढणं हे सगळं नात्याच्या नावाखाली सुरू राहतं पण आपण किती सहन करायचं आणि कसं मोकळं व्हायचं एकतर लढा द्यायचा नाही तर, ना तर शांततेने वाचवायचं आज आपण तिसऱ्या आणि सर्वात प्रभावी मार्गावर बोलूया शहाणपणाने सुटका यासाठी खालील काही उपाय मदत करू शकतात नंबर एक मनाची इम्युनिटी वाढवा मानसिक बळ महत्वाचं शरीरासाठी जशी रोगप्रतिकारक शक्ती असते तशी मनासाठीही असते घरातले लोक काहीही बोलतील पण त्यांनी तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होऊ देऊ नका समोरच्याचं वागणं तुमच्या मेंदूवर परिणाम करतो हे आधी स्वीकारा त्यांना बदलता येत नाही पण मला स्वतःला सावरता येईल हे ध्यानात ठेवा यांच्या बोलण्याला सत्य मनावर लावायचं की उडवून लावायचं हेही तुम्हीच ठरवा तोच स्वतःला सांगा मी योग्य आहे मला स्वतःचा आदर आहे समोरच्या शब्दांना तुमच्या परिणाम करू देऊ नका एकदा ठरवलं की त्यांचा त्रास फक्त शब्द आहे तेव्हा तो कमी होतो मेंदूला फिल्टर लावायला शिका कोणते शब्द स्वीकारायचे आणि कोणते नाही शांतपणे हो म्हणा पण मनातून नाही म्हणा त्यांचा त्रास म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा दोष तुमचा नाही त्यांची मानसिकता तशीच आहे मी वेगळा आहे हा विचार ठेवा तुम्ही जितके स्थिर राहाल तितके ते जास्त अस्वस्थ होते भांडण हा उपाय नसतो शांतता हे उत्तर असतं त्यांना बदलायचा मोह सोडा तुम्ही स्वतःला सावरलं की खेळ संपतो तुम्ही त्यांचा अपमान सहन करण्यासाठी जन्माला आलेलं नाही ते लक्षात ठेवा मानसिक तणाव वाढत असेल तर बाहेरून सपोर्ट घ्या मित्र पुस्तके मेडिटेशन आणि उपाय आहेत रागाने नाही तर डोक्याने उत्तर द्या शेवटी तुम्ही स्वतःसाठी जगता दुसऱ्यांच्या मतांसाठी नाही स्वतःवर प्रेम करा स्वतःचा आदर करा त्यांना काय वाटतं हे कमी महत्त्वाचं आहे नंबर दोन त्यांची स्क्रिप्ट ओळखा त्यांच्या गेममध्ये अडकू नका काही लोक सतत एकच प्रकारे वागतात त्यांचा हा गेम असतो काही लोक मुद्दाम चिडवतात काही कमीपणाची भावना देतात काही गिल्टी फील करायला लावतात तुम्हाला ही सवय कधीच बदलता येणार नाही ना पण तुम्ही त्यात अडकायचं नाही हे ठरवा त्यांच्या स्क्रिप्ट प्रमाणे खेळणं बंद करा समोरच्याचं वागणं ओळख पण त्यावर प्रतिक्रिया देऊ नका ओ आज पुन्हा टोमणे द्यायचे दिवस आहे मनात म्हणा पण उत्तर देऊ नका काही लोक त्रास देतात कारण त्यांना तुमची रिएक्शन हवी असते ती देऊच नका तुम्ही भांडलं असेल किंवा त्यांना जिंकल्यासारखं वाटतं त्यांना तो आनंदी देऊच नका शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही ते तुमच्या क्लास दाखवतात गप्प राहूनही तुम्ही परिस्थिती नियंत्रित करू शकता मला समजले की हां फक्त एक खेळ आहे जेव्हा तुम्ही त्यांना अळवायला जात नाही तेव्हा ते स्वतःच थांबतात टोमणे ऐकून हसून निघून जा त्यांना काहीतरी गडबड आहे असं वाटू द्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमचं बोलणं मी गांभीर्याने घेत नाही हे कडू द्या आपल्या भावनांवर स्वतः कंट्रोल देऊ नका गप्प राहून ही ठेवा ते काय बोलतात वा? हे बॅकग्राऊंडला कारण त्यांना दुसऱ्यांना दुखावण्यात आनंद मिळतो हे ओळखा त्यांना तेवढीच महत्वाची जागा द्या जितकी गरज आहे शांतता म्हणजे यश शांत राहून जिंका मानसिक साखळी तुटकी त्यांचा प्रभाव आपोआप संपतो नंबर तीन डिजिटल आणि सामाजिक अंतर धन सिंगाचा नवा नियम काही वेळ फिजिकल डिस्टन्सिंग संयम नसतं पण मेंटल डिस्टन्सिंग शक्य असतं शक्य असेल तर कामाच्या कारणाने किंवा सततच्या व्यस्ततेने दूर राहा सतत बोलणं टाळा संवादाची गरज नसेल तर कमी संपर्क ठेवा तुमच्या वेळ आणि ऊर्जा सतत यांच्यावर खर्च करू नका ते काय बोलतात यावर लक्ष द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवा जबरदस्तीने एकत्र वेळ घालू नका त्यांची नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करत असेल तर मर्यादा आखा स्वतःच एक वेगळं आयुष्य निर्माण करा त्यांचा भाग नसलेल्या दिवसातील फक्त दहा मिनिटे त्यांच्यासाठी द्या टाकून जास्त नाही त्यांना बोलण्याकडे गांभीर्याने पाहायचं की नाही हे, हे तुम्ही ठरवा स्वतःच्या मनाला गोष्टी लावून घेऊ नका आनंदी राहून त्यांना जिंकू देऊ नका गरज असेल तर दुसऱ्या लोकांचा आधार घ्या मित्र समुपदेशक यासारखे शांतपणे सोडून द्या हे सर्वात मोठे उत्तर आहे मी शांत मी स्थिर ही मानसिकता ठेवा दुसऱ्यांच्या नकारात्मकतेने तुमच्या जीवनावर परिणाम होऊ देऊ नका माझ्या आयुष्य माझ्या हातात आहे शेवटी स्वतःसाठी निर्णय घ्या शांती महत्वाची नंबर चार आयुष्याचा फोकस बदला स्वतःसाठी जगा त्रास देणाऱ्या लोकांमुळे तुम्ही सतत त्यांच्यात विचारात असतात पण हे थांबवा तुमचा फोकस त्यांच्यावरून स्वतःच्या आयुष्याकडे वळवा नवीन छंद जोपासा वाचन प्रवास मेडिटेशन योगा गायन चित्रकला यासारखी स्वतःच एक वेगळं आयुष्य उभार जिथे त्यांना स्थान नाही त्रासदायक लोक तुमच्या वेळ खाऊन टाकतात तो वाचवा मी कोणत्याही नकारात्मकतेशिवाय आनंदी राहू शकतो असा विचार मनात ठेवा आत्मसन्मान वाढवा स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा नेहमी त्यांच्या अपेक्षाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न सोडा माझे जीवन आहे माझे नियम ही मानसिकता ठेवा तुमच्या छोट्या छोट्या यशाचा आनंद घ्या स्वतःसाठी काहीतरी करा दुसऱ्याचा नकारात्मकतेच्या भवऱ्यात गुरफुडून जाऊ नका त्यांचा प्रभाव कमी करायचा असेल तर स्वतःला अधिक महत्व दे नवीन नाती जोडा सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा सतत त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा विचार करू नका ही परिस्थिती कायमची नाही रोज एक नवीन सवय लावा काहीही संबंध नाही बाहेर फिरा वेगवेगळे अनुभव घ्या स्वतःला मोकळं करा तुम्ही फक्त सहन करणारे नाही तर उत्तर देणारे ही मन लोक बदल बदलत नाही पण आपण त्यांच्यापासून स्वतःला वाचू शकतो स्वतःला महत्त्व दिलं की त्रास आपोआप कमी होतो नंबर पाच स्पष्ट बोलायला शिका मुखसंमती देऊ नका त्रासदायक लोकांची ताकद तुमच्या शांततेत असते ही शांतता कधीतरी तोडा माणसं बोलतात कारण त्यांना वाटतं तुम्ही गप्प राहाल पण पाणी डोक्यावरून गेलं की तसं होऊ देऊ नका माझ्या जीवनात हस्तक्षेप करू नका हे स्पष्ट शब्दात सांगा तुम्हाला काय पटत नाही तेही सांगायला शिका शांत पण ठाम शब्द माझ्या निर्णयांवर मी ठाम आहे हे दाखवा अनेकदा लोक बोलतात कारण त्यांना तुमचं मौन संमतीसारखं वाटतं तुमचं मत मांडण्याचा हक्क तुमच्याकडेही आहे घरात शांतता ठेवण्यासाठी तुम्ही कायम समजूतदार होणं गरजेचं नाही हे मला योग्य वाटत नाही हे ठामपणे सांगा गरज असेल तर काही गोष्टींना स्पष्ट नाही म्हणा दुसऱ्यांची मर्जी सांभाळून तुम्ही स्वतःवर अन्याय करू नका चुकत असेल तर समोरच्याला थेट पण नम्र भाषेत सांगा वाद न घालता आपलं मत स्पष्टपणे मांडत तुमच्या मर्यादा समजावून सांगा प्रत्येक गोष्ट तुम्ही सहन करणार नाही त्रास वाढत असेल तर योग्य वेळी कडवत भूमिका घ्या मी बदलतोय हे समोरच्याला जाणू दे लोक बदलू शकत नाही पण त्यांच्या समोर तुमची भूमिका बदलू शकते काही वेळा तुम्हाला मोठ्या आवाजात नाही पण दृढतेने हो म्हणावं लागतं नकारात्मकता आणि त्रासदायक वर्तन स्वीकारू नका शांत राहा पण कमकुमत नाही दोन्ही वेगळे आहे नंबर सहा आर्थिक स्वावलंबन स्वतःच्या पायावर उभे राहा आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे मानसिक स्वातंत्र्य त्रास देणारे लोकांचं मोठं म्हणजे आर्थिक नियंत्रण तुम्ही कमवत नसाल दुसऱ्यांच्या अवलंबून स्वतःची ओळख निर्माण करा आर्थिक सक्षमता मिळवा पैशांवर तुमचा हक्क असेल तर तुमच्या निर्णयावरही तुमचा हक्क असेल मी कुणावरही अवलंबून नाही हे जाणीव रुजवा घरातल्या त्रासदायक वातावरणापासून बाहेर पडण्यासाठी आर्थिक स्थैर्य मदत करतात तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांची परवानगी लागत नाही आपल्या आयुष्याचे निर्णय आपण घेतो असे स्वतःला आणि इतरांना दाखवा नोकरी व्यवसाय गुंतवणूक काहीही सुरू करा तुमच्या आवडत्या क्षेत्रात वाढवा शिकत रहा स्वतःच्या कष्टावर उभे राहिल्यावर कोणाची हे भीती वाटत नाही निर्णय घेताना इतर काय म्हणतील या विचारापेक्षा माझ्यासाठी काय चांगलं आहे हे बघा पैसा असो किंवा नसो तुमचा आत्मसन्मान कमी होऊ देऊ नका पैसा हा गुलामीचा नव्हे तर स्वतंत्रतेचा मार्ग असतो हळूहळू प्रयत्न करा पण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम म्हणा स्वतःच्या स्वप्नांसाठी आर्थिक नियोजन करा पैसा म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य म्हणजे मनशांती मन स्वतःच्या पायावर उभे राहिल्यात की त्रास देणारे लोक आपोआप दूर जाते नंबर सात मानसिक शांतीसाठी डिटॉक्स मन मोकळं करा मनात दडून ठेवलेल्या भावना तुमचं नुकसान करतात कोणाकडेही बोलता येत नसेल तर डायरी लिहा भावना मोकळ्या करा घरातल्या वाईट गोष्टींवर सतत विचार करणं थांबवा नकारात्मकता आपल्या मनात साचू देऊ नका योग्य वेळी व्यक्त स्वतःला बंदिस्त करू नका तुम्हाला समजून घेणारे लोकांशी बोल समस्या समजून घेतल्याशिवाय ती सुटत नाही त्यामुळे स्वतःशी संवाद ठेवा योग संगीत मनशांती ठेवणाऱ्या गोष्टी करा नकारात्मक लोकांपेक्षा सकारात्मक लोकांच्या सहवासात रहा त्यांच्या वागणं तुमच्या आयुष्य ठरू देऊ नका ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्यावर विचार करणं थांबवा माझ्या मनाची शांती माझ्या हातात आहे हा मंत्र जपा त्रासदायक व्यक्तीला त्यांच्या जागेवर ठेवा मनावर घेऊ नका डिटॉक्स म्हणजे स्वतःला रिकामा करणे मन हलक करा शांत राहा पण आतून कणखर माडा जे चुकीचं आहे त्याचा विरोध करा पण मानसिक आरोग्य बिघडू नका स्वतःच मन शांत असेल तर तुम्ही कोणत्याही त्रासावर मात करू शकता परिस्थिती बदलू शकत नाही पण तुम्ही बदलू शकता तुम्हाला शांतता हवी आहे ती कोणाकडून नाही ते तुमच्या आत आहे आतून शांत राहा बाहेरचा कोणीही तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही नंबर आठ स्वतःच्या आयुष्याकडे नियंत्रण ड्रायव्हरची सीट घ्या त्रासदायक लोक तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवतात हे नियंत्रण परत मिळवा तुमच्या आयुष्याचा ड्रायव्हर तुम्ही स्वतः बना इतरांना स्टेरिंग देऊ नका त्यांना काय वाटतं त्यावरून तुमच्या निर्णयांवर पर परिणाम होऊ देऊ नका तुमच्या स्वप्नांसाठी ठाम रहा कोणी त्यांना कमी लेखू नये तुम्हाला त्रास देणाऱ्या फक्त एका गोष्टींची भीती असते तुमच्या आत्मनिर्भरतेची त्यांनी केलेल्या टीकेवर वेळ घालू नका तुमच्या यशांनी त्यांना उत्तर द्या मी असं का केलं या अपराधी भावनेत अडकू नका स्वतःवर विश्वास ठेवा कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी शांतपणे विचार करा पण निर्णय तुमच्याच हाती घेऊ तुमच्या मर्यादा तुम्ही ठरवा कोणीही तुम्हाला जबरदस्तीने वापरू शकत नाही माझ्या आयुष्याची जबाबदारी माझी आहे स्वतःला सांगत राहा समोरच्याला व्यक्तीला अवलंबून राहणं थांबवा तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक आहात मित्रांनो जीवनात काही लोक आपल्याला सतत त्रास देतात कधी बोलून कधी वागणूक केले तर कधी मानसिक दृष्ट्या दबाव टाकू म्हणून अशा लोकांपासून सुटका करायची असेल तर त्यांच्या साखरदंदातून बाहेर पडायला हवं ही सुटका एकाच वेळी शक्य नसते पण पद्धतशीर प्रयत्न केल्यास तुम्ही स्वतःसाठी शांतता आणि स्थैर्य मिळवू शकता मित्रांनो दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे हे असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण हो तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या जन्मी प्रार्थना मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तवर स्वस्थ राहा मस्त राहा आनंदित राहा धन्यवाद